ध्वनी प्रदूषण नियंत्रण नियम दोन हजार आणि सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांच्या अनुषंगानं पोलीस स्टेशन आमगाव हद्दीतील मंदिर, मस्जिद, बौद्धविहार, दरगाह आदी परिसरामधल्या एकूण पासष्ट धार्मिक स्थळांवरील भोंगे स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यानं हटवण्यात आलेत आणि ही मोहीम आमगाव पोलिसांनी राबवली आहे. ध्वनी प्रदूषणाच्या वाढत्या समस्येच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं सार्वजनिक आणि धार्मिक स्थळांवरील भोंगे पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून परस्पर सहमतीनं हा उपक्रम राबवलाय आणि ह्याला सहकार्य सुद्धा पदाधिकाऱ्यांनी केलंय. पासष्ट जागेंवरचे हे भोंगे उतरवण्यात पोलीस विभागाला आता यश आलंय. सामंजस्यानं पोलीस विभागानं हे कार्य केलंय, त्यामुळे त्यांचं सगळीकडनं कौतुक केलं जात आहे.
आमगाव पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या धार्मिक स्थळावरील अ, भोंगे हे उतरवण्याकरिता पोलीस प्रशासन आमगाव यांच्या वतीने जनसामान्यास त्याचप्रमाणे धार्मिक स्थळाचे पदाधिकारी यांना आवाहन करण्यात आले होते. त्या आवाहनानुसार अ, धार्मिक स्थळाचे पदाधिकारी यांनी भरघोस प्रतिसाद देऊन पोलीस स्टेशन आमगाव हद्दीतील धार्मिक स्थळावरील एकूण पासष्ट भोंगे काढून घेतलेले आहेत. या कारवाईमुळे ध्वनी प्रदूषणासाठी आळा बसू शकतो. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक गोरख भामरे साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन आमगाव आणि पोलीस स्टेशन आमगाव हद्दीत येणारे पोलीस पाटील यांनी मिळून केलेली आहे.